लक्षाबरोबर मी भरपूर पिक्चर केले.
हां.
लक्षाबरोबर मी मस्त पिक्चर म्हणजे भरपूर लक्षावर चिकार पिक्चर.
त्या हमाल दे धमालची काय आठवण आहे?
हमाल दे धमाल. हां, हमाल दे धमालमध्ये मी लक्षाचा हा होतो, मी सेक्रेटरी होतो.
हो, बरोबर आहे. हां.
हां, स्टार बनतो, त्याच्यानंतर मी त्याचा सेक्रेटरी होतो.
कारण तो स्टार बनतो. हां. हां.
पण लक्षाचा एक होतं, लक्ष मस्त होतं, म्हणजे काय केलं तर तो असं ओरडायचा नाही किंवा हे नाही.
हां.
फालतूगिरी आपण करतच नाही कधी.
हां.
पण कधी त्याला वाटलं असं काय चुकलं तर तो सांगायचा,
हां.
नको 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 असं करायचं तो.
हां, त्याची पद्धत होती ती.
हां, ए नको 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 असं त्याचं, हा हळूहळू हळूहळू असं त्याचं चालायचं बरोबर.
हळू-हळू, हळू. हां.
पण त्याचं कधी असं हे ना, मला कधी असा अनुभव नाही आला की कुठे दाबतोय आपल्याला, हे करू नये म्हणून.
हां.
म्हणजे करायचं आणि चांगलं असेल तर दाबायचं, असं त्याचं माझ्या बाबतीत कधी नव्हतं.
हां. तो तर नावं सुचवायचा ना दिग्दर्शकांना.
हां,
तुझं पण कुठे सुचवलं असेल ना?
मला पहिले पिक्चर सगळे किती केले मी, त्याच्यामुळेच तर केले.
हां, म्हणजे लक्षात तुझं हे करायचं.
न तो नाव सुचवायचा, ह्याला ह्याला घ्या, ह्याला घ्या,
हां.
ह्याला घ्या, ते बाबा तुम्ही घ्या, तुम्हाला काय करायचं आहे.
हां.
नंतर तो अरे मस्त यार, मग म्हणून तर सांगितलं घ्या, नाही तर कशाला घ्या सांगतो मी.
आणि मग ते लक्षाच्या अंधेरी परिसरात शूटिंग असेल तर लक्षाच्या घरून ते डबे यायचे, मग त्याचे काय काही?
घरी डबे यायचे रुई, ती हॅट्सऑफ टू हर.
हां.
काही का असेना, ती जी काय डबे पाठवायचे खायला, म्हणजे खरोखर अप्रतिम. अजून ती चव अजून आमच्या जिभेवर आहे. ती तशीच दादा बेर्डेची बायको, तर त्या दोघी पाठवायच्या. पण ती जुई, ती जी काय पाठवायची ना रुई, सॉलिड पाठवायची.
हां.
कर
मग तू काय प्रिफर करायचा? पापलेट, सुरमई, बोंबील, कोलंबी, मांदेलं?
काय ते सगळे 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 करू शकतो.
हां? नाही, नाही. ते ते डबा यायचा त्यात तुझं काय फेव्हरेट होतं?
सगळेच फेवरेट होते. पापलेट, बोंबील, मांदेलं, कोलंबी, हे सगळे.
हां. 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 चिंबोरं?
चिंबोरी तर अरे अरे <chuckles> चिंबोरी तर काय विचारूच नको.
<laughs>
आणि ती करायची, ती अशी करायची, सॉलिड करायची, मग ती टेस्ट म्हणजे असं जबरदस्त तिथं असायचं. ते आम्ही आपलं PIVचं सगळं ठीक आहे, PIVचं नाही, ते पहिलं खायचं.
हां. नाही, पण सेटवर पण दुपारचा डबा येणार. प्रिया पण नंतर पाठवायला लागली.
प्रिया पण पाठवायची, पण टेस्ट जी असायची ती पद्माच्या हातची टेस्ट कोणालाच नाही,
हां. अच्छा.
कोणालाच नाही.
त्यामुळे मला वाटतं शूटिंग जास्त खेळीमेळीने व्हायचं.
हां, खेळीमेळीने व्हायचं. रात्री रात्री हा सांगायचा
हां. हां.
जेवायला 15 लोकं येतात हां.
हां.
15 लोकं येतात हा रात्री सांगायचा.
हां.
किती वाजता? 7:30ला.
हां.
हो, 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 हो. मग ती पळत जायची बाजारात.
हां.
ती घेऊन यायची.
हां.
आणि मग ती सगळे आपले मस्त खातात. पण जेवण जे काय करायची ती ती करायची. अप्रतिम करायची.
पण मला वाटतं ना त्यावेळेला तुम्ही लोक लंच ब्रेकचीच वाट बघायची का दिवसा?
हा लंच ब्रेक
कधी 2 वाजता आणि कधी ते
कधी 2 वाजता, कधी कधी डबा लवकर यायचा.
हां.
तर कधी हा ह्याला अक्कल येते लंच बोलायची. सगळे सांग थांबलोय आम्ही.
डायरेक्टरला. हां.
तर तो मग शेवटी डायरेक्टर सांगा लंच बोला, डबा आ गया चलो लंच. इतकं असायचं डब्याचं त्याच्या.
नाही, ते दिवसच वेगळे होते.
ते दिवस वेगळेच दिवस होते. आता नाही. आता लंच बिंच काय नाही.
नाही, आता आहे ना लंच, पण तो आता ते प्रत्येकजण आपापल्या
नाही, प्रत्येकानं आणणार तो, तू खाणार काय? माझ्या घरचं बघ खाऊन बस. तेव्हा म्हणजे काय डबाच्या डबा. पण काय मजा केली आम्ही. ते आमचं ह्याच्यापर्यंत चालायचं.
लक्ष असेपर्यंत हे चाललंच ना.
हां, लक्ष असेपर्यंत.
हां.
लक्ष असेपर्यंत म्हणण्यापेक्षा पद्मा असेपर्यंत चालायचं.
हां.
पद्मा असेपर्यंत हे चालायचं.
हां. मग तुम्ही रुहीला पद्मा म्हणूनच ओळखायचे.
नंतर हां, रुहीला.
रुहीला तुम्ही सगळे पद्मा म्हणूनच ओळखायचे.
हां, पद्मा, पद्मा म्हणून.
तिचं जे मूळ नाव होतं ते.
हो, हो, मूळ नाव.
हे त्याच्याबद्दल हे होतं ते.
हो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.